युवा नेते विज्ञानदादा माने यांचा आज पत्रकार परिषदेमध्ये पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे व नुकतंच भाजपमधून काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. ते म्हणाले, पालकमंत्र्यांचा दलाल कोण आहे व RSSचे DNA असलेले नेता कोण? हे असे का म्हणाले विज्ञानदादा माने? कारण मिरजेला आयात उमेदवार चालणार नाही असं अनेक पक्षातील नेते व कार्यकर्ते बोलत आहेत. अशातच काँग्रेस नेत्यांनी विज्ञानदादा माने यांना तुम्ही आम्हाला लोकसभेला केलं तर आम्ही तुम्हाला विधानसभेला मिरजेमधून उमेदवारीसाठी मदत करण्यासाठी प्रयत्न करू असा शब्द दिला होता. पण ते काँग्रेसने ते आता निवडून आल्यानंतर पाठ फिरवताना दिसत आहेत. अशातच विज्ञानदादा माने यांनी वेळ पडला सगळ्यांचा समाचार घेऊ असं ते पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. काही झाले तरी मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये माझी उमेदवारी ही असणारच असं ते बोलत होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
काल पालकमंत्री सुरेश खाडेंचे दलाल म्हणजेच मोहन वनखंडे यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झाला. मिरजकर जनतेला हा खूप मोठा आघात झाला, कारण की गेल्या 15 वर्ष ज्यांनी मुस्लिम समाजामध्ये, बौद्ध समाजामध्ये, मातंग समाजामध्ये, मायनॉरिटीमध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न केला आणि मॅच फिक्सिंग केली 3 वेळा पालकमंत्र्यांसाठी, त्यांची मूळ जी RSSची आहेत, ज्यांच्या DNAमध्ये RSS आहे, असेच उमेदवार म्हणजेच वनखंडे, मोहन वनखंडे ह्यांची उमेदवारी कुठंतरी निश्चित आहे काँग्रेसची, असं त्यांनी काल ओपनली सांगितलं. यामुळं सर्व मायनॉरिटी अल्पसंख्याक आहे ह्यांच्यावरती घणाघात झाला, कारण की आमच्यासारख्या फुले शाहू आंबेडकर या विचाराला संलग्न धरून आम्ही या पक्षामध्ये आलो. या पक्षामध्ये आल्यानंतर लोकसभेनंतर आम्ही खूप प्रयत्न केले पक्षवाढीचे आणि आम्हाला न ग्राह्य धरता, अल्पसंख्याकांना न ग्राह्य धरता, जिथं तुम्ही लोकसभा आणि विधानसभेला संविधान वाचवा ह्या घोषणाबाजी करता, परंतु तालुका लेवलला संविधानाचा विरोध मनुस्मृतीच्या वाटेवर जे आहेत, जी RSSला संलग्न आहेत, असल्या लोकांना तुम्ही हयात करून उमेदवारी देता, ह्याचा एक विज्ञान माने युवक म्हणून ज्यांनी म्हणजे आजपर्यंत लोकसभेला असेल किंवा विविध 5 वर्ष झालं आम्ही उपक्रम लावले, महिषा योजना असेल, सगळ्या असेल, एक सर्वसामान्य मिरजेचा जनता आणि फुले शाहू आंबेडकर विचारधारेला मानणारा मी युवक आहे, याचा जाहीर निषेध करतो. कारण की वनखंडे आणि सुरेश खाडे ही दोघांना स्वतःचे छक्केपंजे माहिती आहेत, साठीकाठी माहिती आहेत, दोघं औद्योगिक पार्टनर आहेत आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे ज्या यांच्या DNAमध्येच मोहन वनखंडेंच्या जातीवाद आहे त्याला तुम्ही उमेदवारी द्यायचा विचार करताय, म्हणजे हा सर्वसामान्य काँग्रेसच्या सच्चा कार्यकर्त्याचा हा कुठंतरी अपमान नाही का?
ज्या रक्ताचं तुम्ही म्हटला की आमचे काँग्रेसमध्येच रक्त आहे, म्हणजे आमचं रक्त हे काँग्रेसच आहे, तर तुम्हाला एखादा काँग्रेसच्या रक्तातला उमेदवार मिळाला नाही का? तुम्हाला हयात करायची काय गरज लागली? आज मॅच फिक्सिंग आपण बघतोय 3 वेळा ज्या पद्धतीने झाली, तर ही एक प्रकारची मॅच फिक्सिंग आहे का? हा सुद्धा प्रश्नचिन्ह सर्वसामान्यांच्या मनामध्ये आहे. कुठंतरी सांगलीमध्ये बंडखोर करून लोकसभेला सगळ्या जनतेनं सांगली जिल्ह्याच्या दाखवून दिलं की त्यांना बीजेपी विरोधात विचारधारा संपवायची होती, परंतु बीजेपीतला विचारधारा तुम्ही आज काँग्रेसमध्ये आणून काय सिद्ध करायचं होतं, हा एक प्रश्नचिन्ह सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये पडलेला आहे. त्यामुळं ही पुन्हा एकदा नुरा कुस्ती आहे असं मी जाहीर याचं आवाहन करतो. ही नुरा कुस्ती ज्यांनी ठरवलेली आहे, त्यामुळं महाआघाडीची जी आमची मित्र लोक आहेत, CR Sanglikar जे असतील, बाळासाहेब होनमरे असतील, सिद्धार्थ जाधव असतील, परत धनराज सातपुते असतील, वंदना चंदनशिवे असतील किंवा इतर सर्व उमेदवार असतील, त्यामध्ये ज्यांनी राबले, ज्यांची नाळ जुडली गेलेली आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेनं त्यांनी मिरज मतदारसंघात 5 वर्ष काम केलंय. आम्ही अंगावर केसेस घेतले, आम्ही या धडपडतोय, पूर्ण अंगावर घेऊन काम करतोय, जनतेची सेवा करतोय. अशा यांना तुम्ही न विचारात घेता, न काही सांगता जनतेला पूर्णपणे अशा पद्धतीनं फसवणूक केली काल, आणि अशा प्रकारचा माणूस तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये आणला, ह्याचा तीव्र विरोध आहे. कुठंतरी संविधानाला वाचवण्याची भूमिका असलेली तुम्ही जे दाखवताय, आज दलित समाज, मुस्लिम समाज, बौद्ध समाज, मातंग समाज आणि सर्वच अल्पसंख्याक या निर्णयावरती तुमचा विरोध दर्शवतात. त्यामुळं जर त्यांना उमेदवारी दिली तर आम्ही या सर्व उमेदवारांना आणि मिरजेच्या जनतेला एकत्र घेऊन आम्ही याचा जाहीर निषेध करणार. आणि मिरजेच्या जनतेला तुम्ही असं ग्रांटेड धरू नका, कारण की मिरजेची जनता अशी आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा त्यांचा पहिल्यापासून अजेंडा आहे. तुम्हीच बघा, हाफिजभाई दत्तुरे साहेबांसारखा एखादा सर्वसामान्य घरात घरकरीचा कष्ट करणारा आमच्यासारखा एक युवक वर्ग त्यावेळी होता, त्यांना सुद्धा मिरजेच्या जनतेनं आमदार केलेला आहे 2 वेळा. त्यामुळे ही भावना तुम्ही जाणून घ्या, जनतेची, जनतेच्या मनातलं पहिला जाणून घ्या आणि मग तुमची उमेदवारी जाहीर करा. कारण की मिरजेची जनता काहीतरी लोकांना तुम्ही खिशात पैसा घातला म्हणून त्यांची किंमत ठरवायची आणि मिरजेच्या जनतेची किंमत शून्य करायची, ही प्रत्येक वेळी खपवून घेणार नाही. मिरजेच्या जनतेचा अंदाज हा भल्या भल्यांना लागलेला नाही आहे, त्यामुळे त्यांच्यावर थोपवायचा प्रयत्न करू नका. नाहीतर येणाऱ्या कालावधीमध्ये मिरजेमध्ये सगळे उमेदवार मिळून आणि मिरजे जनता मिळून एक बंडखोर उमेदवार निवडून उभा करेल आणि निवडून सुद्धा आणेल, ही मला गॅरंटी आहे. त्यामुळं सुरेश खाडेंचा दलाल तुम्ही कृपया करून परत आमच्यावर लादू नये, ही तुम्हाला विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.